कोरोनाच्या संकटमयी काळात कोरोनाच्या संकटावर मात करून हजारोंपर्यंत मदतीचा हात देऊन जनसेवेचा वारसा जपणारं व्यक्तिमत्व. सामाजिक बांधिलकीच्या नात्यानं जिथं संकट तिथं मदतीचा हात देऊन राहुल भैया प्रकट अशा प्रकारचं व्यक्तिमत्व माननीय श्री राहुल भोसले भैया, उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस कऱ्हाड दक्षिण यांचा आज जन्मदिवस सोहळा.
आणि याच सेवाभावी व्यक्तिमत्वाचा गेल्या अनेक वर्षांचा सामाजिक कार्याचा थोडक्यात आढावा घेऊयात.
कृष्णा कोयनेच्या पवित्र तीरावर वसलेल्या कऱ्हाड नगरवासियांना माझा सप्रेम नमस्कार. माननीय श्री राहुल भोसले भैया, उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस कऱ्हाड दक्षिण, गेली सात वर्ष शेकडो लोकांना एकत्र घेऊन रक्तदान शिबिराचं आयोजन करून रुग्णांना मदतीचा हात.
वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयास पिण्याच्या पाण्याची टाकी स्वखर्चातून त्यांनी लोकार्पण केले.
अनाथ मुलांसाठी शालेय वस्तू वाटप, अन्नधान्य तसंच इतर बऱ्याच वस्तूंचं वाटप करून प्रत्येक वर्षी अनाथ मुलांच्या सानिध्यात ते आपला जन्मदिवस साजरा करतात.
आदिवासी विद्यार्थिनी वसतिगृह कऱ्हाड येथील विद्यार्थिनींना अन्नधान्य व शैक्षणिक मदत ते नेहमीच करत असतात.
मूकबधीर विद्यार्थ्यांच्या शालेय वसतिगृहामध्ये प्रत्येक महिन्यातून एक दिवस अन्नधान्य देखील त्यांच्यामार्फत पुरवले जाते.
दोन हजार एकोणीसच्या महापुरात वाळवा तालुक्यातील नागठाणे या संपूर्ण गावात प्रत्येक कुटुंबास एक महिनाभर पुरेल असे अन्नधान्य त्यांच्यामार्फत वाटप केले गेले.
कऱ्हाड नगरपरिषदेच्या घंटागाडी विभागातील सर्व कर्मचाऱ्यांना सॅनिटायझर, मास्क, हँडवॉश तसंच रोगप्रतिकारवर्धक गोळ्यांचं वाटप त्यांच्यामार्फत केलं गेलं.
गोरगरीब लोकांना वैद्यकीय किंवा शैक्षणिक बाबींमध्ये स्वतः कायमस्वरूपी मदत ते नेहमीच करतात.
नगरपालिका अंगणवाडी क्रमांक अडुसष्ट या शाळेमध्ये लहान मुलांना शुद्ध पाण्याची सोय व्हावी याकरता त्यांनी ॲक्वागार्डची देखील सोय केली आहे.
कोरोनाच्या लॉकडाऊनच्या काळामध्ये असंख्य गरीब व गरजूंना अन्नधान्य, भाजीपाला व इतर अनेक जीवनावश्यक वस्तूंचे वाटप त्यांनी केले.
अशा या सेवाभावी व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस.
माननीय श्री राहुल भोसले भैया, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस कराड दक्षिण यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आपणास उदंड आयुष्य लाभो हीच सदिच्छा.